नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कुठल्याही प्रकारचे दुखणे असो, जसे कमरदुखी असो, गुडघेदुखी असो किंवा कुठल्याही जॉईंट पेनचा त्रास असो किंवा बऱ्याच जणांना गोळे चढण्याचा देखील त्रास होत असतो. बऱ्याच वेळेस पायाला पेटके चढतात आणि याच्या भयंकर वेदना आपल्याला होतात. तर अशा या संपूर्ण समस्येपासून घरच्या घरी सुटका हवी असेल तर यावर अगदी रामबाण व घरगुती असा नॅचरल उपाय घेऊन आले आहे की ज्यामुळे सहजतेने हे त्रास निघून जातात. व हा जो उपाय आहे ना, हा उपाय लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना फायदा देणारा आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो ना की एका वेळेसच्या वापरानेच लगेच यापासून फायदा जाणवतो. तर यासाठी आपण इथे तिळाचे तेल घेतले आहे. तिळाचे तेल साधारण एक ते दीड वाटी घ्या व हे तेल छान गरम करून घ्यायचे आहे. आणि येथे मी आसमान तारा घेतले आहे. हे आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त आहे. यामुळे जॉईंट पेन जे आहे हे मुळापासून बरे होण्यास मदत होते. तर हे तेल छान गरम झाले की लगेचच गॅस बंद करावा आणि हे जे आपण घेतलेले आहे हे यामध्ये लगेच टाकून द्या. आणि दुसरा पदार्थ म्हणजे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर देखील या गरम गरम तेलात टाकून द्या. तसेच तिसरा पदार्थ म्हणजे कचरी कापूर, हा याप्रमाणे मिळतो. हे बघा, हे कापूर देखील यामध्ये टाकून द्या. या गरम गरम तेलात टाकल्याने या पदार्थांचा जो अर्क आहे हा या तेलामध्ये छान उतरतो. आणि हे जे पदार्थ आहेत ना, हे तीनही पदार्थ आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जातात. याप्रमाणे आपल्याला हे ऑइल तयार होऊन मिळते. आता याचा वापर कसा करावा, तर हे संपूर्ण असेच थंड होऊ द्या व थंड झाले की एका छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवा व ज्या वेळेस हवे त्यावेळेस, कधीही आपले काहीही दुखत असेल त्यावेळेस ही डबी घ्यायची आहे आणि या तेलने ज्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणे अलगद ज्या ज्या ठिकाणी आपल्याला दुखत आहे त्या ठिकाणी मसाज करायची आहे. मसाज करताना किमान पाच मिनिटे मसाज करा. आणि हे बघा, जर आपले पाय दुखत असतील तर खालून वर मसाज करा, हात दुखत असतील तरी देखील खालून वर मसाज करा आणि गुडघे कमर दुखत असेल तर गुडघ्यांना याप्रमाणे गोल आकार मसाज करायचे आहे, तर कमर दुखत असेल तर याप्रमाणे मसाज करायचे आहे.
जर आपण याप्रमाणे मसाज केली तर एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवतो. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. आणि हे जे तेल आहे ते पुन्हा आपल्याला गरम देखील करण्याची गरज भासत नाही. ज्यावेळेस हवे त्यावेळेस अलगद हे लावून घ्यायचे आहे. आणि जर तुमच्या पायांना पेटके चढत असतील ना तर तुम्ही हे रात्री लावून झोपा. पेटके चढण्याचा जो त्रास आहे, जे गोळे येतात तो त्रास आहे, तो देखील त्रास निघून जातो. इतका इफेक्टिव्ह परिणाम या आयुर्वेदिक तेलापासून आपल्याला नक्कीच मिळतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.